हॅलो फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत आरोग्य या विषयावर. आरोग्य म्हणजे काय? आपण लहानपणीपासून ऐकलेले आहे, हेल्थ is a wealth. पण केवळ आजारी नसणे म्हणजे आरोग्य नव्हे. आपली शरीराची आणि मनाची कार्यक्षमता उत्तम असणे हे आरोग्याचे लक्षण आहे. हे जाणून घेण्यासाठी आयुर्वेदाने काही मार्ग सांगितलेले आहे. तर नंबर 1, बल. बल म्हणजे काय? तर शरीराची ताकद. आपले शरीर अंगकाठीनुसार, शरीरानुसार व्यायाम करता आला पाहिजे आणि कामं करता आली पाहिजे आणि आपली शरीराची शक्तीही वाढवता आली पाहिजे. हा आरोग्याचा खूप महत्त्वाचा पैलू आहे. नंबर 2, उत्साह. उत्साह म्हणजे काय? आपल्याला कुठलेही काम करायचे असेल तर उत्साह लागतोच. म्हणून असे म्हटले जाते की उत्साही मनुष्य बलवान मनुष्यापेक्षा जास्त काम करू शकतात. म्हणून उत्साह हा पण आरोग्याचा एक महत्त्वपूर्ण पैलू आहे. तिसरा मुद्दा म्हणजे भूक, पचनशक्ती. असे म्हणतात भुकी तो सदा सुखी, म्हणजे भूक लागणे हे खूप महत्त्वाचे आहे. वेळेवर भूक लागणे, जेवलेले अन्न वेळेवर पचणे आणि पचन होताना कुठलाही त्रास न होणे, म्हणजे गॅसेस, ॲसिडिटी असं न होणे, जेवण घेताना चवीचा आस्वाद घेता येणे, याला खूप महत्त्व आहे. आरोग्याचा मार्ग पोटापासून सुरू होतो, म्हणून आपले पचन व्यवस्थित असलेच पाहिजे. चौथा मुद्दा म्हणजे मलविसर्जन. मल आणि मूत्र, मोशन आणि युरिन हे वेळेवर आणि रोज पास व्हायला पाहिजे. 1-2 वेळा संडासला होणे, पोट व्यवस्थित स्वच्छ साफ होणे आणि दिवसातून 5 ते 6 वेळा लघवीला होणे आणि कुठलाही अडथळा या गोष्टीस कुठलाही अडथळा निर्माण न होणे हेही उत्तम आरोग्याचे लक्षण आहे. निद्रा, झोप. बेडवर पडल्यावर लगेच एक 5-10 मिनिटात लगेच झोप लागणे, झोप शांत लागणे, वाईट साईड स्वप्न न पडणे, झोप वारंवार न मोडणे आणि सकाळी उठल्यानंतर झोप पूर्ण झाल्याचं फिलिंग असणे म्हणजे आपली झोप व्यवस्थित आहे. तर हेही आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित झोप यायला हवी. पुढचा मुद्दा प्रसन्नता. आपण जी काम करू ती शारीरिक असो या बौद्धिक असो, पण आपले मन प्रसन्न असणे, आपल्याला आनंद वाटणे आणि सारखं सारखं नकारात्मक न वाटणे हेही आरोग्याचं प्रमुख लक्षण आहे. म्हणून फक्त आजारी नसणे म्हणजेच आपण हेल्दी आहोत असं नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये आहेत का? तुम्ही जर असतील तर तुम्ही हेल्दी आहात, आरोग्यदायी आहात, आणि नसतील तर त्या कशा वाढवाव्यात त्यासाठी जवळच्या वैद्यांचा नक्कीच सल्ला घ्या. धन्यवाद.